हा बघा, आता माहिती पण नाही बघा. या रात्री 3 वाजता ही पोरं बघा काम करायला आले, कशी ती अटकली बघ. तर नमस्कार मंडळी, मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो आपल्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी, हातामध्ये टॉर्च आणि घड्याळात वाजले बघ किती, 3 वाजलेत आणि रात्रीचे 3 वाजलेत. आणि 3 वाजता म्हणजे रात्री 12 वाजता आम्ही वाना उचललाय, 3 वाजता आम्ही वाण्यावर जाणार आहोत. आणि वाण्याचा जो शूट आहे म्हणजे तिथे कालोख जास्त आहे आमच्याकडे. आणि आमच्याकडे बघा ही एक स्पेशल लाईट आहे, ती चांगलं म्हणजे तिच्याकडे इफेक्ट पडतो. तर ही आपली लाईट घेऊन आपण जातोय. तर बघूयात आपल्याला काय मोहरं बघायला भेटते. सोबत हरेश आहे आणि आपली छान बारीक बारीक मित्रमंडळी आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तर मंडळी वाना बघा आपण इथून मांडलाय, म्हणजे इथे आहे ना, इथून वाना घ्यायला सुरुवात केली आहे. आणि हरेश इकडनं मावरं टिपतोय. हरेश काय दिसते दाखव. हा बघ, दिसला दिसला दिसला.
वडी,
काय आहे?
वडा वडा.
वडा. इथं वडा दिसला त्याला. ही युवक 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 अय्या, ही बघ, ही साईज बघ मंडळी, कसली खतरनाक.
वडे पण आहे पुढे.
हा बघ वडा पण आहे. हा बघ, हा बघ येते बघ, जिवंत वडा. ही इथून काहीतरी आहे ना.
अजून एक आहे. इकडे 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 अजून एक.
हा बघ, हा बघ, हा बघ कसला चाललाय बघ. साईज बघा मंडळी, माझा पाय दिसेल तुम्ही साईज बघून जा. ही बघ कसली मोठी साईज आहे बघ. तो आता दमले ते सर्व, ते आता खाली खाली येत जातील.
हे बघ, तिकडे पण आहे.
कुठे आहे?
ते पात्रा बघू शकता तुम्ही.
काय आहे?
पात्रा पात्रा पात्रा.
पातेरा दाखव जरा, उच कर कत्ती झालंय बघ. वडे वडे आणल्यात नुसतं त्यांनी. अरे लेकरू बाकी आहे ना अजून उचलाचा.
ट्राय होता, ट्राय, फक्त ट्राय.
जाईल गावडी पुढे माग कर. हा बघ कोपऱ्यात बसलेला होता. हा बघा आता माहिती पण नाही. 1.25 किलो रे का ना, 1.25 किलो, 1.5 किलोचा लेकरू वाण्यामध्ये पण चाललाय बघ.
एक खाजरी इकडे उपट पडलाय.
आणि हे बघ आता कसा पाणी ते दमलेत ना, मावरा बघ, पाण्याचा प्रेशर एक बाजूने तर मावरा उलटा व्हायला लागला बघ.
जिवंत आहे.
ती अटकली बघ. ए खाजरे खाजरे असली प्रोडक्ट बघा. हा ये बघ, फटकरून धरायला टाकायचं आहे.
हो ना.
हे बघ,
आला, आला, आला.
हे
इथे इथे बाई, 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 बाई. मोठी आहे बघ. ही बघ बोई. चांगली बोई बघ. आणि बघा हे दोन. हे ऐकर, नाव काय तुझा?
सूरज.
बघा या रात्री 3 वाजता ही पोरं बघा काम करायला आले. कष्ट फुकटचा मावरा नाही ना रे, कष्ट करायला लागतं. ही बघ, ही बघ, धर, अरे धर. यो काय काय बांगडी धरतस एरिया.
गाड़ी किधर है?
आता काय तुम्हाला एवढा चिखला याच्याने दिसतील. ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ. एवढा मी रापाराप केली असती पटापट.
ए
ये या बघ, या बघ, या बघ, या बघ, तीन तीन चार चार आहे, धर. हे बघ पोरं पिसाळली बघ.
एक पकडला.
एकच झाला याने. हा, ही बघ, ते पण त्याला धरता येईना, ते पण हातांशी पण धर सरकते.
पकड़, अरे
हा घ्या.
थांब.
एक बोईच्या मागे चार जण.
थोड़ा बचपना दिखाना जरूरी है.
अरे लग्न करायचं वय झालं तुझं आता.
अरे हमारा उम्र होएगा, हम हमारे बच्चे को बताएंगे हम कैसे बच्चे कानी करने के इधर. हमारे भी पूर्वज को हमारा कहानी मालूम पड़े.
एक लाशा नहीं मिला.
लाशा इधर कम ही रहेगा, लाशा आगे.
हे लय सतावत होती मला, तर कृपया तुला एक पप्पी मला दे आणि टप मध्ये जमाव. हे डाल रे टप मध्ये.
ए अजून आहे बघा, एक भेटली बघ.
हे ले रे.
ये लोग ले हाथ में.
हे दे खाजो. आम्हाला लय आवडतो खायला.
हजाम करगाटा.
मला तुम्ही इंग्लिश मध्ये काय बोलतात?
ए धर, अरे धर.
हा थांब थांब, इकडेच आहे. पकडतो ह्याला.
जेली का यार?
नाही, हा.
मिळली का हातात? हा ही बघ. वाने आता कसा ए बघ, ए हिला एक बोय धरता येईल तुम्हाला. शी ए हे बघ, तू राप कर रहा है, ये इधर गई है. ये राप करा, ये रापते याच्यात.
लेके जा इसको.
न्यूटी इधर इधर.
ये सामने बैठे ना बोल.
हा ही बघ, वरच्या बाजूला बोय ना दिसत बोल का.
नाही पकडा.
नहीं पकडा. ए इसका पगार कटा नहीं कटा तो वाटा कर, वाटा विटा गायब आहे.
ले ले ले.
हे बघ एक.
अरे छोड़ दे उसको, रहने दे.
ह्याला आम्ही रिलीज करतो.
रिलीज करतोय वडा.
वो डब्बा तो छोड़.
हे जे दाखव रे कसे काटे बिटे, पॅटर्न दाखव, पॅटर्न.
हे आहे आपले करंजी आणि हे आपले बुलट आणि हे आपले औजार जे असा ठेवतात. बस एवढाच बोलू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बारीक सारीक धरताना अजूनच पोरांची मजा असते वाण्यामध्ये आमच्या.
इकडे कासव दिसलेला आहे.
मंडळी वरच्या बाजूला बघायला जाऊ, कारण इथे म्हणजे हा आम्ही इथून हा एवढाच एक छोटासा वाना घेतलेला आहे. मला आधीच बोललो की व्हिडिओ छोटीशीच होईल आणि त्यात हे अर्ध कॅरेट मावरं पडलं आहे. मावरं यातलं क्वालिटी बराच क्वालिटीज आहे. हरेश एक काय तर ट्राय मारायसाठी गेलेला काय?
हे फक्त ट्राय होता, ट्राय.
हे सांगते ट्राय मारायसाठी गेलेला. लेकरू पक्का भेटलाय. तर सकाळी बाजारात जा, ते काय बारीक चिबुरी आणलीस की काही बघ. चला पुढं बघू.
गाईस, हे फक्त ट्राय होता, नेक्स्ट टाइम तमाशा असेल.
हे बघा धरते बघ. आता पाणी आमचं मंडळी सुकत लागलं. हे बघ मावरा आता काय थांबायचं नाही उडाला. तर पाणी कमी होईस तो मावरा असंच पळत राहील. हे बघ अंग गेला नाही ना, हात घाल. हा बघ दिला बघ त्यांनी. अरे ये देख साईज आहे रे इसमें. मंडळी आपला वारा सुकत आलाय. आणि हे बघा हैया ये स्टार्टिंगच बघा काय काढलंय लेकरू. बापरा खतरनाक सुरुवातच बघा म्हणजे लेकरूशी केले. यो बघ काम 25 ना. आणि दुसरा काय आहे क्वालिटी?
खजुरी आहे एक छोटी,
ही बघा खाजरी. आंबटला घेऊन जाऊ ना रे.
छोटीशीच आहे.
<laughs> मग काय झालं, आम्ही आंबटला घेऊन जाऊ शकतो. हे वडा दाखव,
हे बघा वड्याची साईज,
डोईल पण आहे. हा बघा वडा पण साईज मस्त आहे आणि डोईल आहे ना.
एक छोटासा डोईल आहे.
सो एक नंबर मस्त मावर आहे. आणि यो हरेश त्याला लवकर बोललास ना आम्हाला. हा
नशीब साथ नाही देत.
नशीब साथ नाही. आणि मंडळी समोर पोरं दिसतात. हे बघ काय काय दिलं बरं.
हे लेकरू, वडा, हाजरी, खरबट,
हा बघा थांबा, लेकरू लेकरू आहे,
डोल डोल डोल
बघा
वडा आहे, काय डोईल. आणि यो काय आहे?
डोईल डोईल डोईल,
त्या पोराचा वय बघू शकता. काय कितने साल काय रे तू?
11.
11 वर्षाचा आहे. आणि इथं रात्री 3 वाजता मावरा धरायला आलाय. हे बघ, ऐ तू काय धरत? हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ अजून मावरं धरते बघ.
हाजरी,
हे फक्त ट्राय होता का, इकडे कुणी वाना कधी मांडला नाही. ब्रिजचा काम चालू आहे.
हा ब्रिजचा काम चालू आहे इकडे. आम्ही वारा पहिल्यांदा मारलाय.
हा पहिल्यांदा मारलाय वाना, नेक्स्ट टाइम फुल धमाल असेल.
2 पट्ट्याचा ना?
फक्त ट्राय होता, काय भेटते काय नाही.
किती पट्ट्याचा होता?
तीन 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 3.25.
2 पट्ट्याचा, 3 पट्टा, 3.25 पट्ट्याचा होता. हे तुम्ही काय आणलंस? हे बघ थांब, हाजरी घेऊन आले बघ.
खजुरा,
ए इल्ला म्हणजे मस्तच पोरं काम करतोय.
डोल,
चला
एक मोठा लेकरू, वडा, खरबट.
सर्व भेटले. आणि
दुपारचा पण वाना आहे. व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला फ्रेंड्स? छोटासा वाना होता, फर्स्ट वाना होता, इकडे कुणी कधी टाकला नाही वाना. तुम्हाला कसा वाटला बिना गोलव्याचा फर्स्ट टाइम, तर तुम्हाला कसा वाटला सांगा.
तुम्ही उडत आलात.
आम्ही चालले आता थोडा वाण्याचा जाली दाखवायला.
तर मंडळी, व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा, कारण लहानसा वाना होता आणि मी पण जस्ट आलो होतो बाहेरनं आणि झोपलो होतो. लगेच हरेशने बोलवला की बाबा वाना हाय आपला, ये. तर गेलो वाना बघायसाठी. मावर म्हणजे लहानसा वाण्यामध्ये सुद्धा मावरा भेटलं एक मोठं, म्हणजे थोडाफार मावर भेटला नाही, सर्व पोरांनीच मेहनत केली या. तर एक पोरांसाठी एक लाईक, एक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असंच भेटीन एक नवीन कंटेंट परत घेऊन तुमच्यासाठी. तोपर्यंत तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.